नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. halad rusli kuku hasle ह्या मालिकेच्या 31 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आपला दुष्यंत जो आहे तो इकडे बाहेर झोपलेला असतो. तेव्हा कृष्णा जी आहे ती दुष्यंतच्या अंगावरती ब्लँकेट आणून टाकते. तेव्हा हा दुष्यंत बोलतो की मला नको आहे. त्यानंतर आता कृष्णा थोडीशी चिडते आणि ती आपल्या जागेवरती झोपण्यासाठी जाते. ती आपल्या मनाशी बोलते की ह्या माणसाला तरी काय करावं, कधीच अंगावर पांघरून घेत नाही, थंडी वारा खूप आहे, माझं तर थोडं पण ऐकत नाही, असंही कृष्णा आपल्या मनाशी बोलते. आता काय करू, जर दुष्यंत सरकारने सुद्धा हे पांघरून नाही घेतलं तर मग मी सुद्धा पांघरून घेणार नाही, मी सुद्धा हट्टीच आहे, असं म्हणत तिकडे आता कृष्णा जी आहे ती जी काही चादर असते ती उठते आणि साईडला टाकून देते. आता इकडे दुष्यंत आता झोपलेला असतो, म्हणजे तो जागाच असतो परंतु खाली पडलेला असतो, त्याला काही झोप लागत नसते, थंडी वाजत असते, तो अगदी कुडकुडत असतो. तेव्हा आता कृष्ण त्याच्याकडे बघते. दुसरीकडे पूजा जी आहे ती रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये दरवाजावर थोडासा कुणीतरी आवाज करत असतं, तर ही पूजा बोलते की आता कोण आलंय. तेवढ्यामध्ये ही आपली पूजाची आई जी आहे ती आलेली असते. ती लगेच बोलते की चुक, अगं तू तर इथे काय करतेस. तेव्हा इकडे आता ही आपली पूजाची आई बोलते की अगं तुला काय सांगू, त्या झिपरीने माझ्या पाठीचा आणि पायाचा खूप चेंदामेंदा केला, इतकं काही दुखतंय तुला काय सांगू, मला झोपसुद्धा लागेना, असं पण इकडे ही सावित्री जी आहे ती बोलत असते. त्यानंतर इकडे पूजा ही आपल्या आई बघत राहते. त्यानंतर इकडे सावित्री बोलते की तुला काय सांगू, त्या झिपरीने खूपच मला त्रास दिला. तेव्हा इकडे पूजा बोलते की अगं तू ते ब्लँकेट काढायचं ना आणि तिला सांगायचं मी दरोडेखोर नाही म्हणून. त्यावर इकडे ही सावित्री बोलते की अगं इतकी काही थंडी होती आणि त्या थंडीमुळे माझ्या तोंडातून बाहेर शब्दसुद्धा फुटत नव्हते, असं पण ही सावित्री बोलत असते. त्यानंतर पूजा बोलते की अगं काय चाललंय आई तुझं हे नेमकं. त्यावर इकडे आता ही सावित्री बोलते की अगं मी कशी माझी जीवाची सुटका केली आणि कशी तेथून निघले माझे मला माहीत, ह्या गावातून त्या गावात, त्या गावात ह्या गावात अशी रात्री माझी अवस्था झाली होती, असंही सावित्री बोलत असते. तेवढ्यामध्ये ही पूजा जी आहे ती बोलते की बस इथे आई, मी तुझ्या पायावर स्प्रे मारून देते. आता इकडे ही सावित्री जेव्हा बसायला जाते तेव्हा तिला खूप त्रास होत असतो, कारण तिला खूप मार लागलेला असतो. तेव्हा इकडे ही पूजा बोलते की थांब, मी तुला स्प्रे घेऊन येते, आणि तो स्प्रे जो आहे तो आता ती आईच्या पायावर मारत असते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो हळूच कृष्णाकडे बघत असतो. तर इकडे कृष्णा जी आहे ती सुद्धा या दुष्यंतला बघत असते आणि बोलते की झोपलेत वाटतं. त्यानंतर इकडे कसलं काय, दुष्यंतही जागाच असतो आणि कृष्णाही जागीच असते. कृष्णा बोलते की माझं का ऐकत नाही हा माणूस.
त्यानंतर इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की इथे बर्फ जरी पडला ना तरी मी इथून हलणार नाही आहे. आता कुठेतरी डोळे उघडायला लागले आहेत. माझं सुख जे आहे ते तुझ्यासोबतच आहे. तुला न्याय मिळाल्याशिवाय मी इथून हलणार नाही असं दुष्यंत आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता सावित्री जी आहे ती बोलते की कुठल्या जन्माचं पाप आलंय माझ्या पायी. त्यावर इकडे आता पूजा बोलते, अगं आई किती लागले तुझ्या पायाला हे, असंही पूजा बोलत असते. त्यानंतर सावित्री बोलते की माझ्या पाठीवरती सुद्धा खूप वार आहेत बघ तू. त्यानंतर इकडे आता ही पूजा जी आहे ती या सावित्रीच्या पाठीवर जो काही मार लागलेला असतो त्यावर स्प्रे मारत असते आणि सावित्री खूप आई ग आई ग असं म्हणत असते. तिला खूप त्रास होत असतो. त्यावर इकडे सावित्री बोलते की त्या मुलीला मी ठेसून काढेल, याची शिक्षा मी तिला देईल असंही सावित्री बोलत असते. त्यानंतर इकडे पूजा बोलते की अगं तू काय करायचं होतं, स्वतःचीच तीन तेरा करून आली आणि तिला काही नाही केलं, असं केलंय तू, असंही पूजा बोलत असते. त्यावर आता पूजा बोलते की तिकडे डी आणि कृष्णा एकत्र आहे, आता मी काय करू बरं इकडे, असंही पूजा आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे सावित्री बोलते की नाही नाही, काही जरी झालं तरी पण मी सोडणारच नाही आता त्यांना, असं पण सावित्री बोलते. आता ही कृष्णा जी आहे ती पुन्हा उठते आणि दुष्यंतकडे बघत असते, तिलाही झोप लागत नसते. त्यानंतर इकडे आता ही कृष्णा पुन्हा उठते आणि चादर घेऊन या आपल्या दुष्यंतच्या जवळ येते आणि त्याच्या अंगावरती टाकते. तेव्हा इकडे दुष्यंत जो आहे तो चादर आपल्या अंगावरती घेतो. आता इकडे ह्या आपल्या कृष्णाने दुष्यंतच्या जवळ बसून त्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवलेले असतात आणि त्याला ताप आलेला असतो हे सर्व त्याला आता समजलेलं असतं. त्यानंतर इकडे आता ही कृष्णा बोलते की ओ तुम्हाला ताप आलाय. त्यावर इकडे दुष्यंत बोलतो की शेवटी प्रेम प्रेमामध्ये असतं आणि ह्याची परीक्षा ती आहे ती द्यावी लागते. आता एनिवे तुला जर हे सर्व त्रास सहन करावा लागतो तर मलाही सहन करावंच लागणार ना, असं इकडे दुष्यंत जेव्हा बोलतो तेव्हा कृष्णा बोलते की नाही नाही थांबा आता मी आलेच, असं म्हणत इकडे कृष्णा ही रूममध्ये पळत जाते. इकडे ह्या आपल्या दुष्यंतला खूप थंडी वाजवत असते आणि तेव्हा इकडे ही कृष्णा जी आहे ती लगेच इकडे मोबाईल हातामध्ये घेऊन इकडे डॉक्टरांना कॉल करते आणि बोलते की डॉक्टर मी कृष्णा बोलते, तुम्ही येता का, इकडे पेशंट आहे, असंही आपली कृष्णा डॉक्टरांना सांगते. आणि इकडे आता ती चूल पेटवते आणि त्या चुलीवरती एक भांडं ठेवून ती आता आपल्या ह्या दुष्यंतसाठी काढा जो आहे तो बनवत असते. ह्या कृष्णाने अगदी छान प्रकारे काढा जो आहे तो बनवलेला असतो आणि तो काढा आता ती आपल्या दुष्यंतला घेऊन जाते. तर दुसरीकडे आता पूजा आणि सावित्री ज्या आहेत त्या इकडे घरात असतात. तेव्हा इकडे बाळजाबाई ज्या आहेत त्या चहा घेत असतात. तेव्हा बाळजाबाई बोलते की सावित्री तू कधी आली? तेव्हा इकडे सावित्री बोलते की रात्री आले मी. त्यानंतर इकडे बाळजाबाई बोलते की अगं तुला तर तुझ्या घरी पाठवलं होतं, तू कशाला माघारी आली? त्यावर इकडे सावित्री बोलते की बाळजाबाई तुम्हाला काय सांगू माझी अवस्था, काल रात्रीच आले होते मी, त्या दोघांमध्ये फूट पाडायला गेले आणि माझ्याच अंगावर फुटा एवढेले टोले पडले, असं पण इकडे ही आपली सावित्री बोलत असते आणि अंगावरती जिथे जिथे मार लागलेले असतात ते सर्व ही सावित्री या बाळजाबाईंना दाखवते आणि बोलते की खूप दुखतंय, काय करू मी. तर दुसरीकडे आता आपली ही कृष्णा जी आहे ती या दुष्यंतला बोलते की हा थोडा काढा आणलाय, एवढा घ्या. तेव्हा दुष्यंत आता हळूहळू उठून बसतो आणि कृष्णाने जो काढा आणलेला असतो तो तो हळूच पित असतो. इकडे दुष्यंतचे हात जे आहे ते खूप थरथर कापत असतात. तेव्हा कृष्णा बोलते की तुमचे हात जे आहे ते खूप थरथर कापतात, थांबा मीच तुम्हाला हा काढा पाजते, असं म्हणत तिकडे कृष्णा ती थोडासा काढा फुकते आणि आपल्या दुष्यंतला तो काढा स्वतःच्या हाताने पाजू लागते. तेव्हा दुष्यंतही तो काढा पितो, परंतु तेव्हा त्याला ठसका जातो. तर इकडे कृष्णा हळूच हळूच प्या असं बोलते. आता इकडे दुष्यंत बोलतो की कृष्णा, तू ज्या आपुलकीने आणि काळजीने हे सर्व करतेस ना, अजिबात असं वाटत नाही की तुझं प्रेम नाही आहे माझ्यावरती, असं पण इकडे जेव्हा हा दुष्यंत बोलतो तेव्हा कृष्णा त्याच्याकडे बघते. त्यावर इकडे आता दुष्यंत बोलतो की यावरून असं सिद्ध होतंय की तू मला ॲक्सेप्ट केलंस आणि मीही तुला ॲक्सेप्ट केलंस. तू फक्त पूजा जी आहे ती माझी भूतकाळ होती आणि तू माझी वर्तमान काळ आहे, असं पण इकडे दुष्यंत जेव्हा कृष्णाला बोलत असतो तेव्हा इकडे कृष्णाच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू येतं. त्यानंतर आता दुष्यंत जो आहे तो कृष्णाच्या हातामध्ये जो काही काढा असतो तो आपल्या हातामध्ये घेत असतो आणि दोघांच्या हातातले हात जे आहे ते एकमेकांच्या हातात आलेले असतात. आता इकडे दुष्यंत जो काढा आहे तो हातामध्ये घेऊन पिऊ लागतो आणि ही कृष्णा जी आहे ती पटकन उठून आतमध्ये जाते. नंतर इकडे बाळजाबाई या सावित्री आणि पूजाला बोलते की तुम्हाला दोघी मायलेकींना एक सुद्धा काम धड जमत नाहीये, स्वप्न तर खूप आभाळासारखी आहेत तुमची. त्यावर इकडे आता ही सावित्री बोलते की अहो आभाळाच्या आत आहेत आमची स्वप्न, असं काय बोलता. तेव्हा बाळजाबाई बोलते की शांत बस आता, दुष्यंत आणि कृष्णाला वेगळं कसं करणार आहे, शेवटी माझा लेक जो आहे तो माघारी कधी येणार आहे, असं पण इकडे ही बाळजाबाई या आपल्या सावित्रीला विचारत असते. आता कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की दुष्यंत सरकार, मला प्रेमाच्या जाळ्यात नका अडकू, मी तुमच्यापासून लांबच राहणार आहे, नको मला तुमच्यापाशी नाही यायचं, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. आता अजिबात बराबर नाही, मी मोहाची वाट जी आहे ती कर्तव्यातून बघत असते, मी आता हे होऊनच देणार नाही, काही जरी झालं तरी पण मी तुम्हाला इथे थांबून देणार नाही, असंही कृष्णा आपल्या मनाशी बोलते. दुष्यंत सरकार, तुमचं मन खूप मोठं असेल, परंतु माझ्या मनाची खूप मोठी मजबुरी आहे.
ही समजून घ्या तुम्ही, असं कृष्णाही बोलत असते. तिकडे आता ही बाळजाबाई जी आहे ती पूजाला बोलते की तुझ्या आगाऊ आईची बाजू घेऊच नकोस तू. तेवढ्यामध्ये बाळजाबाईच्या मोबाईलवरती फोन येतो. हा कृष्णाचा फोन असतो. बाळजाबाई कृष्णाला बोलते की आता काय आहे तुझं इकडं? तेव्हा इकडे कृष्णा बोलते की तुमची एक गोष्ट जी आहे ती माझ्याकडे आहे. दुष्यंत सरकारना खूप ताप आलाय, त्यांना घेऊन जा, असं पण इकडे ही कृष्णा जेव्हा बाळजाबाईंना सांगते त्यावर आता बाळजाबाई जी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते. समोर पूजा आणि सावित्री असतात. त्यावर आता दुसरीकडे पूजा जी आहे ती सावित्रीला बोलते की अगं तू एक काम धडाचं करत नाही, दोन काठ्या पडल्या लगेच इकडे निघून आली, असंही पूजा आपल्या सावित्रीला बोलते. त्यावर आता सावित्री बोलते की तू अजिबात माझ्यावर गौऱ्या थापूच नको. त्या बाळजाबाईंना बोलायला काय जातंय, स्वतःचा मुलगा तिला ताब्यात नाही ठेवता आला आणि चालली मला अक्कल शिकवायला, असंही सावित्री बोलत असते. तेवढ्यामध्ये जयकांत जो आहे तो बोलतो की येऊ का मॅडम आतमध्ये? पूजा मॅडम तुम्हाला या घरची सून व्हायचं ना, असं जयकांत जेव्हा बोलतो तेव्हा सावित्री बोलते की ओ जयकांत शेठ, तुम्ही इथे कशाला आलेत? तेव्हा आता जयकांत बोलतो की म्हातारे तू इथे आलीस कशाला, तुला ह्या घरामध्ये घुसण्यामागे काय डाव आहे, असं पण इकडे हा जयकांत जो आहे तो बोलत असतो. बाळजाबाई काकांना घेऊन इकडे या दुष्यंतकडे निघालेली असते. डॉक्टर तिथे चेकअप करण्यासाठी आलेले असतात. तेव्हा बाळजाबाई बोलते की माझ्या दुष्यंतची तब्येत अशी कशी खालावली? तेव्हा डॉक्टर बोलतात की थंडी गारठ्यामध्ये झोपल्यामुळे त्यांची तब्येत बिघडली, ताप आला, असं डॉक्टर बोलतात. आणि आता ह्या आपल्या दुष्यंतला चेकअप करून तेथून ते जात असतात. तर इकडे बाळजाबाई जी आहे ती आपल्या दुष्यंतकडे बघते. दुष्यंत हा झोपी गेलेला असतो. बाळजाबाई ह्या कृष्णाला बोलते की काय गं, माझा लेक तुझ्या दारात असल्यावर तू असं वागली, त्याला बाहेर थंडी वाऱ्यात बाहेर झोपवलं, हे असं वागताना तुला थोडीशी लाज कशी नाही वाटली गं, असं पण इकडे ही बाळजा बोलत असते. एवढं आहे तर सोडून दे त्याला, काडीमोड घे, कशाला त्याच्या जीवाच्या आणि मनाशी खेळतीस गं तू, असंही बाळजा जेव्हा ह्या कृष्णाला बोलते तेव्हा दुष्यंत ऐकत असतो. त्यावर कृष्णा बोलते की हे बघा बाळजाबाई, तुम्ही माझ्याशी आरोप करू नका. मी त्यांना सांगितलं होतं की आतमध्ये जाऊन झोपा, त्यांनी ऐकलंच नाही, ते इथे त्यांच्या मनाने झोपले, काय करू मी, असंही कृष्णा या बाळजांना बोलते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की आई ती खरं बोलते, तू विश्वास ठेव तिच्यावरती, असं पण इकडे हा दुष्यंत बोलत असतो. त्यानंतर इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या बाळजाला बोलते की मी माघारी येऊ शकत नाही आणि जो संसार माझा नाहीच त्याच्यासाठी मी कशाला येऊ, तुम्ही तुमच्या लेकाला समजवा आणि त्यांना इथून घेऊन जा, असंही कृष्णा आता बाळजाला बोलते. बाळजा जी आहे ती दुष्यंतला बोलते की दुष्यंता, हिला किती जरी विनवण्या केल्या तरी ती घराकडे येत नाही. हे बघ, तुझ्यासमोर मी हात जोडते, चल तू घरी, असं जेव्हा आता ही बाळजा या कृष्णासमोर हात जोडते आणि तिला घरी चल असं बोलते तेव्हा इकडे ही कृष्णा बोलते की बाळजाबाई, तुम्ही असे हात जरी जोडले ना तरी हे खरं होणार नाहीये. मी ही जिद्द जी आहे ती पूर्ण करणारच, असं पण ही कृष्णा आता या बाळजाला बोलते. काही जरी झालं तरी पण माझ्या बहिणीवर अन्याय होऊन देणार नाही, असं पण इकडे ही कृष्णा बोलत असते. आता ही कृष्णा बोलते की मी तुमची गिनती कुठेच करू शकत नाही, नशीब समजा तुम्हाला मी इथे घरात उभं केलं, असं जेव्हा कृष्णा बोलत असते तेव्हा आता इकडे ही बाळजाबाई जी आहे ती कृष्णाला मारण्यासाठी हात जेव्हा वर उचलते तेव्हा दुष्यंत तिथे येतो आणि ह्या बाळजाचा हात पकडतो. आता इकडे बाळजा लगेच आता ह्या दुष्यंतकडे बघत राहते तेव्हा आपली कृष्णासमोर असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार, कृष्णा ही जाणार का दुष्यंतच्या घरी, हे बघणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर halad rusli kunku hasलं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.